सोनं घेतलंय आम्ही, एवढं सोनं,
सोनं घेतलंय, किती सोनं घेतलंय बघा, एवढं सोनं महाग झालंय.
एवढं सोनं, दीड लाख दीड लाख तोळा सोनं आहे, तर आम्ही एवढं घेतलंय.
मग
गोड आहेत दोन सुना माझ्या, छान आहेत.
Thank you आई. बघा गाईज, माझ्या नवऱ्याला कोण चावलंय.
किस देऊन गेले.
अच्छा, आता हे करायचंय का तुला? Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी आज दसऱ्याचा आधीचा दिवस आहे, एक दिवस आधीचा, आणि आज उपवास सोडायचा आहे. आधीचा नऊ दिवस उपवास असतो आणि माझा उत्ता बस्ता असतो. तर आज आम्ही जाणार आहे मंदिरात इथले जवळच्या. तर काय काय करतोय, अजून कुठलं नैवेद्य करतोय, कसं सगळं आवरतोय, सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हम्म हम्म हम्म
जाताना नाहीतर येताना डबा द्यावा, जातानाच द्यावा, म्हणजे कसं
हा,
खाईल
म्हणजे हे होईल.
लेट नाही व्हायचं तिला.
हा
काय देणार तेल डब्यात?
हेच की धपाटे आणि उसळ बस
हम्म हम्म
हे कशासाठी, देवीसाठी केलंय का?
खाऊ दे. हा परड्या भरायच्यात,
हम्म
हा हा,
आंबाडीची भाजी आहे,
होय.
हम्म
तीस रुपयाची तेवढी भाजी.
तीस रुपयाची एवढीशी भाजी?
हम्म तेवढी भाजी तीस रुपयाची.
आता मान आहे म्हणून का?
हा आज लई मान तिचा आंबाड्याच्या भाजीचा लई मान असतो.
हा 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 हा
कसा हात हलवायला पाहिजे.
हो.
रेंगाळत बसली. इथंच घ्या आता, इथंच घ्या आता. आणि खाली एक थेंब तेल सांडायचं नाही सांगायला लागले.
ए खाते, भूक नाही लागली काय माहिती का?
हम्म
लेट उठल्यामुळं का?
उपवास नाही नाही उपवास धरलेला असल्यावर ना भूक लागत नाही माणसाला.
हा हा, अच्छा.
हम्म उपवासाचं ते महत्वच आहे तसं
हम्म हम्म हम्म
नाही का.
हो, आता हेच घेऊन आपल्याला जायचं ना देवाला, देवीच्या तिथे.
मग हे घेऊन जायचं, आंबाडीची भाजी, मुगाची उसळ,
बर. हम्म हम्म हम्म
कांद्याची पात,
हा,
भोपळा, कडाकणी, भात, हे सगळं निवदावर ठेवायचं आणि पीठ मीठ घ्यायचं.
हो हा, हो हा, हम्म यायचं.
आणि
आलो आम्ही आता. हा, द्या आवाज आम्हाला.
हळदी कुंकू भांजून. ट्रेन बघून आली बाय, ट्रेन बघून आलं सोन्या,
आ कोण आलं ट्रेन बघून? कोण आलं
जुगजुग बघून आलं वाघ आमचं बघितलं जुगजुग.
सांग बरं.
आजी म्हण, आजी म्हण.
वा
आजी म्हण बरं. आ आजी. हा हा तिथून घ्यायचं का तेल, मीठ, पीठ?
नाही, इथंच आहे की, आपल्या घरात घेऊन जायचं असतं परड्या भरायला.
अच्छा, घरातलं तिथं. अच्छा अच्छा, ओके ओके. हा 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 हा. परडी भरली नाही आम्ही कधी आई.
तिथं कुठे ये.
पर नाही, विदू कसा रडतो विदू?
कशी रडती रे. चुप म्हणा, चुप म्हणा, चुप.
डोळे बुवाय उंच करून बघतोय तो.
बाप कर, बा- बाप कर काकूला, काकूला बाप कर.
बाप कर, बाप कर, बाप कर तू,
विदू, काकूला बाप कर.
बाप कर काकूला.
चोप म्हणा, चोप म्हणा,
कर बरं, कर बरं तुम्हाला सोना.
चोप ग काकू म्हणा.
आवाज दे काकूला, अय म्हणाव.
अ, हो हो, बाहेर जायचंय आता.
हा.
ते बघ, ते बघ कसा अंगावर चढतोय
कुठं जायचं, कुठं जायचं,
सोना.
हम्म, काय देवा.
कुठं जायचं,
राहू दे, ठेवा तिथं, शेवटची आहे ना.
मला आता जरा हे करू दे की, हे जरा पुसून घेऊ दे की, परत
कुठं जायचं?
हा हा हम्म, ठेवा नाही तर याच्यावर.
चपातीला लागतंय हे.
गाणं म्हण, गाणं म्हण, चला.
ओ म्हण बरं तू, ओम म्हण. लाडू, ए लाडू, ओम म्हणा, ओम. ओय आई, हे बघा बरं त्याच बारीक आहे.
भूक लागली आता. बारीक केलंय का गॅस म्हणा?
ओय, आली आली मम्मा, आली मम्मा आली, थांब. झालं ना?
झालं का दादा खायचं?
बहुतेक झालं असेल.
झालं असं.
काय
पाणी वाटायचं का विचार तिला.
मला पाणी ओतायचंय का ग याच्यात? आत्ताच आम्ही चपात्या धपाटे केलेले आहेत. आईंनी भाजी शिजवून ठेवली आहे, जी परटी परडीमध्ये भरायची आहे आणि राईस करायचा आहे. म्हणजे झालं आमचं काम. मग आम्ही जाणार परडी भरायला. इथेच जवळ तुळजाभवानी, रूपा भवानीचं मंदिर आहे तिथे. ते मंदिर जेव्हा तुळजा भवानी तुळजापूरला जात होती देवी, तेव्हा असं म्हणतात की तिथे स्टॉप घेतला होता, म्हणून तिथे ते देवीचं मंदिर आहे रूपा भवानी म्हणून. तर रात्री आम्ही जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो, मस्त दर्शन झालं. आणि आता पण जाणार आहे. अजून उपवास सोडला नाही आहे. जेव्हा देवीला दर्शन घेऊन येऊ तेव्हाच उपवास सोडणार आहे. सो मी तर मला तर आज अजून भूक पण नाही लागली. बारा वाजले ते, काय माहिती का नाही लागली आहे. बघू काहीतरी खाते, नाही तर चक्कर येईल मला मग.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
माझे बोबडे गार गो, सर्दी होईल ग, सर्दी होईल आपल्याला.
काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय दोघाच?
हो, सर्दी होईल, सर्दी. खेळतोय आम्ही.
एवढे खेळली तरी खालीच जायचंय बघ.
खेळणे नको त्याला, त्याला मोकळं फिरायचंय. हाय ना रे वेदू?
जा तू जा, मी नाही काही करणार, मी काहीच नाही करणार, तू जा. जा बाबा, मी काहीच नाही करत आहे.
दोन्हीपैकी एका डब्यात.
उतरला.
उतर बरं. अयो अयो,
कुठले? काढ की इकडे. काढून घ्यायचा
जा मम्माकडे जा. हा जा. हा
त्या डब्यात दे मला.
मम्मीला सांगतोय.
कढी कुठली देऊ?
कशाला लागते कढई?
छोटे आहे ना,
छोटी भाजी काढावी लागेल आता.
एक कांदा कापला नाही की लगेच हे करायला लागली बघ, थोबाड वाकड.
डोळ्यांना त्रास होतो रे.
हम्म, डोळ्यांना त्रास होतोय.
नाजूक बी बायको आहे बाबा तुझी.
नाही हो, डोळे खूप सेन्सिटिव्ह आहेत माझे.
हम्म, सगळं सेन्सिटिव्ह आहे, नुसतं डोळंच नाही. नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
नाही की नाही?
देवाला प्लेट जरा चांगलं घेऊन ये. काय कळत नाही, कसले असले अनपड बायको करून आणलाय सगळे. हा
बघ आता तूच.
बारक घेऊन ये.
मी मी तेच विचार करायला लागलो आता किती वेळा पळते ना किती वेळा हे करते, तेच बघायला लागलो मी पण.
शाबास. देवाला उदबत्ती लाव, ठेवते नैवेद्य.
पहिला नैवेद्य ठेवू ना.
ठेव.
ठेव उलटे मधुबत्ती लाव पहिला. झालं का मॅडम तुमचं भाजी बिजी?
झालं बाबा.
काय काय बनवलं आज मेनू सांगा.
हे बघ, देवीसाठी धपाटे, भाजी, अजून भात, मुगाची उसळ बनवली आहे आणि आपल्यासाठी सुकं मटण दोन टाईपचं, एक आईच्या माझ्या पद्धतीचं, आणि पातळ भाजी, चपाती आणि धपाटे आहेत खायला.
आणि भात?
ओके, आणि भात पण आहे.
हम्म. मग तुझं भाजी मटणाची भाजी दाखवतो. सुकी मटणाची भाजी
थोडंसं पाणी टाकते ना,
टाकी मग.
म्हणजे शिजेल.
ग्रेव्ही राहू दे थोडी.
हां,
मटण शिजलेलं आहे अजून, शिजवू नको तू. फक्त ग्रेव्ही राहू दे थोडी, म्हणजे अजून थोडं पाणी वत, उकळी येऊ दे आणि मग बंद कर.
ओके, आता बंद करावं लागेल मला.
हो गाईज, माझी चिकनची सुकी भाजी रेडी आहे. आता साडी घालायला जातोय. आता आम्ही जाणार आहे परडी भरायला मंदिरात. तर मी आणि मना रेडी होतो साडी घालून, मग भेटू. बघा गाईज, माझ्या नवऱ्याला कोण चावलंय.
किस देऊन गेले.
अच्छा, आता हे करायचंय का तुला? अभी तेरे को ऐसा करना है मेरे साथ.
मच्छरने किस दिली,
काय घरी आल्यावर जास्त होते काय?
मच्छरने किस दिली, मच्छरने.
<laughs> बघा गाईज, कोण चावलंय, कोण चावायला आला असं सांगा बरं. हो गाईज, आम्ही झालोय रेडी.
चला रे.
अय अय रेडी, ए रेड्या,
ए, लाईट बंद केली आपली.
तू रेडी, तू रेडी.
ए रेड्या.
अरे काय पोत आहे का काय शर्ट?
<laughs>
अगं कालच घेतलं आम्ही येताना, लय ढगळाय.
नाही ते असलं वय.
बघाय त्याला छोटी साईज घ्या म्हंटले तर ऐकलं नाही माझं, ऐकतच नाही तो माझा.
हाईट छोटी घेतली तर मध्ये हाईट लय कमी होते ना. तुझे मित्र,
मला आज हे भरायचंय.
हा ते भरायचे, आता येताना भरू आपण.
तुझे मित्र
कोण
पैसे कुठे घेतले तुम्ही? ते हे घ्या, ते हे घ्यावं लागतंय सगळं.
ऑनलाईन भरायचे का? मग परत जाऊ आपण.
नंतर ते
हा जा बसाव.
स्माईल बघ.
धम्पी
माना लपली. अगं किती क्यूट आहे तू, का लपतीस?
टोक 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 टोक, ते बघ समोर बघ, डोंकी डोंकी,
गद्दा
हा गाईज, माझी जाऊबाई.
गाढव
सगळ्यांना वाटतं तू व्हिडिओ मध्ये दिसत नाही ना, आपण दोघे बोलत नाही.
गाढव बघ गाढव.
कट्टी केलेली आहे
नाही नाही, कट्टी नाही आमची.
म्हणून दोघीच्या मध्ये आहे मी.
हा, भांडणं करतील ना शेजारी बसून बसून.
सांगता येत नाही ना.
हो,
गोड आहेत दोन सुना माझ्या, छान आहेत.
thank you आई.
चला,
आलो आम्ही मंदिर मध्ये.
यस, Rupa Bhavani mandir.
तुळजा काय रे, Rupa Bhavani solapur.
हम्म,
पुढं बघ लागेल.
हा रे हायला, एवढी माझी काळजी देवा, पावले काय देवी मला.
कडे कडे जा ना तिकडे, तसंच तसंच कडे कडे.
नाही तेच म्हणलं देवी पावले बिले काय. त्या इकडे एवढं स्वस्त सेल नाही ना. इकडून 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 येडी, काल रात्री चालते ना.
काल रात्री आले होते.
हा चल, रात्री आलती म्हणून काय लक्षात नाही का काय?
हा तू खाली बघ.
मी बघतो, तू चल. गर्दी बघ आज. हम्म,
इकडे इकडे या.
गेल्यामध्ये देवळात
ए काळे, इकडे बघ.
हा, त्याला माहिती.
पाया पडणार, पाया पडणार.
हो,
घेतलेत.
हो गाईज, आम्ही दर्शन घेऊन निघालो आहे.
सोनं घेतलंय आम्ही, एवढं सोनं,
सोनं घेतलंय. किती सोनं घेतलंय बघा, एवढं सोनं महाग झालंय.
एवढं सोनं, दीड लाख दीड लाख तोळा सोनं आहे, तर आम्ही एवढं घेतलंय.
मग दीड लाख नाही होईल अजून थोड्या दिवसाने.
हा होईल होईल, तेच तेच सव्वा लाख झालाय ना आता.
<laughs> हा चला चला आलोच.
भरपूर सारे फॅन भेटले आम्हाला, जे की 1st time आमच्या मॅडमला ओळखले.
हा, कारण कायम आधीला पहिले ओळखतात, नंतर मला ओळखतात.
हा हा हा
त्यावेळेस असं झालंय की पहिले आधीला ओळखलं आणि मग मला.
हा चुकीचं बोलली तू. पहिला मला नाही ओळखलं, पहिला तुला ओळखलं, मम्मीला ओळखलं, नंतर मला ओळखलं.
हा सॉरी सॉरी.
काय राव, हा,
काय राव, आमच्या दोघांचा व्हिडिओ काढायचा तर आम्ही आज मॅचिंग मॅचिंग घातलंय.
जाऊ दे, आपण तुळजापूरला गेल्यावर काढू
कसं काय इथं नाही काढला, तुळजापूरला जाऊन तू काढणार आहेस?
काढू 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 काढू.
कसा काढणार आहेस? दिसत पण नाही पूर्ण.
दिली असणार ना तुळजापूरला.
हा काय रे?
इंद्रधनुष्य
ऊन पडेल तसं डार्क होतोय,
ओ वाव, हा
लय मोठा येतोय. हे फेंट झालाय आता, एवढ्यात डार्क असणार.
कसलं छान.
आता रूपा भवानीवर यायला हे टाइम झाला, आता सोडला. आवडते त्या सुना आमच्या मला, म्हणून पटापटा होतोय.
दिसत ना?
गाईज, आम्ही घरी आलोय, उपवास वगैरे सोडला, चेंज केलं, घर आवरलं आणि आता निवांत आहे जरा. सगळं आमचं कामं झालेली आहे. आजचा दिवस असा होता. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. मला खूप सारे फॅन भेटले अं, मंदिरात गेल्यावर. अं, तीन चार जण येऊन फोटो वगैरे काढून गेले. भारी वाटलं, खूप छान वाटलं. अं, पुण्यात तर आहेच फॉलोअर्स, बट सोलापूरमध्ये पण इतके लोक ओळखतात, छान वाटतंय. आणि अं, आमचा दादा म्हणजे माझा धीर मला सांगतो, आता पुढच्या वेळेस आलात ना की बुरखा घालून या, <laughs> म्हणजे कुणाला कोण बघणारच नाही तुम्हाला, कारण आम्ही मधी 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 थांबत होतो. सो मला म्हणतात पुढच्या वेळेस आलं ना वहिनी की बुरखा घाला तुम्ही, म्हटलं हो हो. <laughs> सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अं, अ, माझी जाऊबाई तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवली आहे, तर कसा वाटला आहे ब्लॉग नक्की सांगा. आणि मला खूप लाजते ॲक्च्युली, तिला नाही आवडत फोटो व्हिडिओज वगैरे पब्लिकली सोशल मीडियावर टाकायला किंवा पोस्ट करायला, बट आज मी लकीली घेतला व्हिडिओ. सो ती जास्त येत नाही, व्हिडिओ चालू असेल तर जरा मागेच थांबते, मग व्हिडिओ बंद झाला की मग ती पुढचं काम करत असते. सो म्हणून ती जास्त दिसत नाही, नाहीतर आमचं सगळा बॉन्ड खूप छान आहे, आमचं चांगलं जमतं. Okay, so bye bye guys.